अभिवाचन. संगमनेरचा हनुमान जयंती रथोत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा दैदिप्यमान इतिहास. लेखक-डाॅ.संतोष खेडलेकर. अभिवाचक स्वर-अनिल सोमणी. संगमनेरचा हनुमान जयंती रथोत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा दैदिप्यमान इतिहास. स्वातंत्र्यपूर्व काळात संगमनेर हे स्वातंत्र्य चळवळीचे केंद्र राहिले आहे. 1917 साली लोकमान्य टिळकांनी आणि 1921 साली महात्मा गांधींनी संगमनेरला भेट दिल्यानंतर इथल्या स्वातंत्र्य चळवळीत आणखी चैतन्य आले. रामकृष्ण महाराज, पेटीट विद्यालयाचे मुख्याध्यापक देवीदास भास्कर लेले हे अनुक्रमे युवकांना आणि विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य चळवळीत येण्यासाठी उद्युक्त करीत होते. संगमनेरमध्ये दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी गावातून हनुमानाची सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्याची प्रथा अनेक वर्षांपासून आहे. अतिशय सुबक असा हा हनुमान रथ संगमनेरच्याच नामदेव सखाराम सुतार आणि सुंदरराव गोविंदराव खरे मिस्त्री यांनी तयार केला. 1927मध्ये संगमनेरचा स्वातंत्र्य संग्राम ऐन भरात असताना इंग्रज सरकारने त्यावर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी गावातून रथ मिरवत न्यायचा नाही असा आदेश काढला. 17 एप्रिल 1927 रोजी हनुमान जयंती होती. लोकांनी सरकारचा आदेश न जुमानता रथाची मिरवणूक सुरू केली. मोठे मारुती मंदिरापासून मिरवणूक निघाली. तांदूळ बाजार ओलांडून सोमेश्वर मंदिरापाशी रथ आला. पोलिसांनी त्या ठिकाणी रथ अडवला. पुढचे 4-5 दिवस रथ एकाच जागेवर उभा होता. अखेर पोलिसांनी जराशी नमती भूमिका घेतली आणि पाचव्या दिवशी म्हणजे 22 एप्रिल 1927 रोजी पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात वाजत गाजत मिरवणूक निघाली आणि नेहमीच्या रस्त्याने जाऊन मोठ्या मारुतीच्या मंदिरासमोर मिरवणूक आली. पुढच्या वर्षी 5 एप्रिल 1928 रोजी हनुमान जयंती होती. उत्सवाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे पोलिसांकडे मिरवणुकीसाठी परवानगी मागितली. मात्र पोलिसांनी मिरवणुकीचा नेहमीचा मार्ग बदलून रथ न्यावा अशी अट घातली. लोकांनी रथ नेहमीच्या मार्गाने नेऊ द्यावा अशी विनंती केली. परंतु पोलीस आपल्या भूमिकेवर ठाम होते, लोकही आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे रथाची मिरवणूक सुरू झाली. पुन्हा रंगार गल्लीतील सोमेश्वर मंदिरासमोर रथ येताच पोलिसांनी तो अडवला. मात्र मागील वर्षाप्रमाणे येत्या काही दिवसात पोलीस रथ पुढे नेऊ द्यायला परवानगी देतील असे लोकांना वाटले, परंतु पोलिसांनी तशी परवानगी दिली नाही.
2 महिने रथ एकाच जागेवर उभा होता. 2 महिन्यांनंतर अनेक अटीशर्ती घालून रथ पुढे नेण्यास परवानगी देण्यात आली. 1929मध्ये मात्र पोलिसांनी अतिशय कठोर भूमिका घेतली. 23 एप्रिल रोजी हनुमान जयंती होती. तत्कालीन कलेक्टर संगमनेरला आले. त्यांनी एक बैठक बोलावली. मिरवणुकीचा मार्ग बदला, अमुक रस्त्यानेच मिरवणूक नेऊन काय फायदा आहे, तुम्ही सर्वसामान्य लोक यात पडू नका. अशा प्रकारे लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करून बघितला, परंतु संगमनेरकर आपल्या भूमिकेवर ठाम होते. लोकांनी हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी रथ नेहमीच्या जागेवर आणून ठेवला. त्या दिवशी सोमवार होता. सायंकाळी 6चे सुमारास डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट रावसाहेब तांबे यांनी मिरवणूक बंदीचा हुकुमनामा जाहीर केला. एव्हाना संगमनेर शहरात बाहेरून पोलीस दल दाखल व्हायला सुरुवात झाली. गावात सुमारे 500 पोलीस दाखल झाले. रस्त्यावर लोकांच्या झुंडीच्या झुंडी फिरू लागल्या. प्रत्येकाला उत्सुकता होती की उद्या काय होणार. त्याच दिवशी रात्री 9 नंतर पोलिसांनी गावातल्या 14 लोकांना नोटिसा जारी केल्या. 23 एप्रिलचा दिवस उजाडला. पहाटेपासून मारुती मंदिरात लोकांची अलोट गर्दी झाली. स्त्रिया, पुरुष, लहान मुले अवघे संगमनेर मारुती मंदिरासमोर जमा झाले. सकाळी 9च्या सुमारास 2 लहान मुलांच्या मदतीने रथात मारुतीची मूर्ती आणून ठेवण्याचा प्रयत्न झाला, परंतु पोलिसांनी पटकन धाव घेऊन मूर्ती रथात ठेवण्यास मज्जाव केला आणि मूर्ती पुन्हा मंदिरात नेऊन ठेवण्यात आली. 9:30 वाजले. एप्रिलच्या उन्हाचा पारा चढायला लागला. तितक्या स्त्रियांचा मोठा जमाव रथाजवळ आला आणि त्यांनी रथाला गराडा घातला. त्यातल्या काही स्त्रियांनी, आम्ही आमच्या जबाबदारीवर रथ पुढे नेतो, कृपया तुम्ही अडथळा आणू नका अशी विनंती करून बघितली, परंतु पोलिसांनी ती विनंती मान्य केली नाही. पोलिसांनी महिलांची नावे लिहून घ्यायला सुरुवात केली. तांबेसाहेब त्या ठिकाणी आले. त्यांनीही महिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही गोरगरीब बायका कशाला या फंदात पडता? गावातल्या मोठ्या घरच्या बायका घरी बसल्या आहेत, तुम्ही तुमचा जीव उगीच कशाला धोक्यात घालता असं सांगून बघितलं. मात्र यावर स्त्रियांनी सडेतोडपणे उत्तर दिले, मारुती काही केवळ मोठ्यांचाच नाही, तो त्यांचाही आहे आणि आमचाही आहे. हा वाद सुरू असताना महिलांची गर्दी वाढत गेली. त्यात गावातल्या सगळ्याच समाजाच्या स्त्रिया होत्या. तेवढ्यात पोलीस एका मुलाला हातकड्या घालून पकडून न्यायला लागले. त्याची आई, बहीण तिथेच उभ्या होत्या. त्या पोलिसांच्या दिशेने धावल्या आणि वाद घालू लागल्या. हा वाद सुरू होताच रथाजवळ उभे असलेले पोलीस तिकडे गेले.
रथाजवळ उभ्या असलेल्या झुमराबाई औसक या महिलेने या संधीचा चटकन लाभ घेतला. त्या क्षणार्धात मारुतीची तसबीर घेऊन रथावर चढल्या. त्यांच्या मागोमाग आणखी 5-6 महिला रथावर चढल्या आणि तसबीर रथात ठेवली. आजवर मारुतीच्या रथावर पुरुष मंडळी, लहान मुले दिसायची, परंतु त्या क्षणी रथावर वाऱ्याच्या वेगाने चढलेल्या स्त्रिया आणि त्यांची ती कृती बघून लोक चकित झाले. रथाजवळ जमा झालेल्या सुमारे 300 स्त्रियांनी रथाचा दोर आपल्या हातात घेतला आणि बलभीम हनुमान की जय, बजरंग बली की जय असा जयघोष करीत रथ ओढायला सुरुवात केली. हे सगळे इतक्या वेगानं घडलं की आता नेमके काय करावे हे कुणाला सुचलेच नाही. महिला वेगाने रथ ओढीत पुढे नेत होत्या हे बघून पुरुष मंडळी चकित झाली होती. तेही घोषणा देऊ लागले. उपलब्ध माहितीनुसार यात झुमराबाई शिंपी उर्फ औसक, बंकाबाई परदेशी, लीला पिंगळे, पार्वतीबाई संत आणि इतर अनेक अनामिक रणरागिणींनी भाग घेतला होता. पोलिसांनी महिला खरंच रथ ओढून नेतील याची कल्पनाच केली नव्हती. त्यामुळे त्यांनाही काय करावे हे सुचेना. पोलिसांचा रथ अडवण्याचा प्रयत्न सुरू होता. तोवर रथ संत वकिलांच्या वाड्यासमोर येऊन पोहोचला होता. पुढे भडंगबाबांची मस्जिद होती. त्या ठिकाणी पोलिसांनी काही बैलगाड्या आडव्या लावल्या. एव्हाना ही बातमी कलेक्टर साहेब आणि प्राण साहेबांना समजल्याने तेही मोटारीतून रंगार गल्लीच्या दिशेने आले. त्यांची मोटारही रस्त्यात आडवी लावली. पोलिसांची एक तुकडी आडवी उभी करण्यात आली. आता रथ नक्की अडवला जाईल अशी सर्वांची खात्री झाली होती. मात्र स्त्रिया इरेला पेटल्या होत्या. त्या रथ ओढीत वेगाने पुढे सरकत होत्या. महिलांचा जोश बघता त्या आता थांबत नाहीत हे लक्षात येताच कलेक्टर साहेबांची गाडी पटकन बाजूला घेण्यात आली. रथ सगळे अडथळे, पोलिसांची भिंत बाजूला सारीत पुढे सरकत होता. हातघाईच्या लढाईचा प्रसंग उद्भवल्याप्रमाणे एक एक गोष्ट घडत होती. महिलांच्या तोंडाची मुलुख मैदान तोफ एकीकडे सुरू होती. मुठीच्या मुठी गुलाल घेऊन काही महिला समोर जो कोणी येईल त्याच्या चेहऱ्यावर फेकीत होत्या. गुलाल डोळ्यात जातात डोळे चोळीत पोलीस बाजूला सरकत होते. अधिकाऱ्यांच्या डोळ्यातही गुलाल गेला. रस्त्यात एक मोटार उभी होती. तिला जोरदार धडक देऊन रथ पुढे सरकला. पोलीस हतबल झाले होते. त्यांचा प्रतिकार थांबला. रथ साळीवाडा, नगरपालिका प्रवेशद्वार, डांबरी सडक म्हणजे आताचा मेन रोड, त्याला त्याकाळी डांबरी सडक म्हणून ओळखले जायचे. सय्यद बाबा चौक, जुना मोटार अड्डा म्हणजे आताचा नेहरू चौक या मार्गे पुन्हा मारुती मंदिराजवळ आला. संगमनेरात इतिहास घडला होता. तेव्हापासून दरवर्षी हनुमान जयंतीचा रथ जागेवरून हलताना तो ओढण्याचा पहिला मान स्त्रियांना दिला जातो.
ज्या पोलीस दलाने सरकारी आदेशानुसार रथाच्या मिरवणुकीला परवानगी नाकारली होती, त्याच पोलीस दलाचे प्रमुख पोलीस निरीक्षक प्रत्येक वर्षी पोलीस स्टेशनपासून आपल्या लवाजम्यासह वाजत गाजत भगवा ध्वज घेऊन हनुमान रथापर्यंत येतात. त्यांच्या उपस्थितीत आरती होते आणि मग महिला रथ ओढायला सुरुवात करतात. 1929च्या रथ उत्सवाची आठवण सांगताना झुमराबाई औसक यांचे ज्येष्ठ नातू सामाजिक कार्यकर्ते राजा औसक सांगतात, त्यावेळी आमच्या आजीचे वय 30-35च्या दरम्यान होते. आजी अतिशय धाडसी होती. ती बाजारात लहान मुलांचे झबले, टोपडे, आंगडे असे कपडे शिवायची आणि विकायची. 1929च्या घटनेनंतर तिला दरवर्षी रथावर बसवलं जायचं आणि मग मिरवणूक निघायची. आजी माझ्या आईला रथाच्या मिरवणुकीची आठवण सांगायची. त्यानुसार हनुमान जयंतीच्या मिरवणुकीत गावातल्या वेगवेगळ्या तालमींचे पहिलवान मंडळी आणि त्यांचे प्रमुख भाग घ्यायचे. 1929मध्ये रथाच्या मिरवणुकीला परवानगी मिळणार नाही हे लक्षात आल्यावर या पैलवान मंडळींनी महिलांना घरोघर निरोप देऊन पुढे केले होते. पोलिसांचा आणि कायद्याचा प्रचंड धाक असण्याच्या काळात आजीने तिच्या काही सरकारी महिलांसमवेत धाडस केले याचा सार्थ अभिमान वाटतो. तिला अनेक वर्षे रथावर बसलेली बघायचो तेव्हा ऊर अभिमानाने भरून यायचा. धन्यवाद.